नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जी आपण प्रॉपर्टी पाहत आहोत ही आहे डोंबिवली ईस्टला Gandhinagar इथे. समोरच तुम्ही पाहता आहे two B H K flat, ज्याचा कार्पेट एरिया आहे फाय एटी फाय. समोर प्रशस्त असा हॉल पाहू शकता. टॉप फ्लोअरवरती हा एकच फ्लॅट अवेलेबल आहे. आठ माळ्याची बिल्डिंग आहे. हॉलमधील गॅलरी तुम्ही पाहू शकता. हा आहे प्रशस्त असा हॉल. या फ्लॅटची जी प्राइस आहे व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर. प्राइस ही निगोशिएबल प्राइस आहे. समोर तुम्ही पाहता आहे पहिला बेडरूम. या बिल्डिंगमध्ये हा एकच फ्लॅट अवेलेबल आहे. बेडरूमला विंडो दिलेली आहे. समोरच कॉमन टॉयलेट बाथरूम. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समोर तुम्ही पाहताय आहे किचन. किचनमधील स्पेस तुम्ही पाहू शकता. किचनमध्ये छोटीशी गॅलरी दिलेली आहे. हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि प्रॉपर्टीची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. समोरच आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. हा आहे सेकंड बेडरूम. सेकंड बेडरूमला सुद्धा विंडो दिलेली आहे. सेकंड बेडरूमचा स्पेस तुम्ही पाहू शकता. आणि हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि या प्रॉपर्टीची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.